सोलापूर जिल्ह्यातील वरदान ठरलेल्या उजनी धरणात 101 TMC पाणीसाठा झाला असून पूर्ण क्षमतेने भरण्यासाठी आणखी 16 TMC पाण्याची गरज आहे. उजनी धरण 100% भरण्यासाठी 2 पावले दूर आहे. गेल्या 8 दिवसात उजनी धरणात 38 TMCनी वाढ झाली आहे. शुक्रवारी 2 तारखेला सायंकाळी 7 वाजता उजनी धरणाची पाणी पातळी 70% झाली होती. उजनी धरण 100% भरण्यासाठी केवळ 30% राहिले आहे. तर दौंड येथून 24,788 क्युसेक्स विसर्ग उजनी धरणात सुरू आहे. उपयुक्त पाणीसाठा 37.21 TMC झालेला आहे. गेल्या वर्षी उजनी धरणात 35 TMC उपयुक्त पाणीसाठा झाला होता. भीमा खोऱ्यातील धरण परिसरात सातत्याने सुरू असलेल्या पावसामुळे दुपारी 4 वाजता मुळशी धरणातून 15,264 क्युसेक्स विसर्ग सोडण्यात येत आहे.